नववीचे विद्यार्थी आहेत, विशेषतः जे मुले आहेत, त्या ठिकाणी अत्यंत जो सुंदर पद्धतीने मातीच्या साहाय्याने उंदरावरती बसलेला जो विनायक आहे, जो गणपती आहे, आमच्या सगळ्यांचं आराध्य दैवत, ज्याचे पूजनाने आम्ही कार्यक्रमाला सुरुवात करत असतो. तसेच इयत्ता जो नववीचा विद्यार्थी आहे, जो मुनोळी, यांनी या ठिकाणी गणेशाची मूर्ती बनवलेली आहे. अगदी सुंदर पद्धतीने तो उंदरावरती गणपती बसलेला आहे. तर असं जणू भास होतो की गणपतीच आपल्या समोर आहे, असं या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि त्या ठिकाणी बैल सुद्धा त्यांनी बनवलेला आहे. त्यानंतर एक सुंदरसं आपलं घर सुद्धा त्यांनी बनवलेलं आहे. विशेषतः कागदाचा उपयोग करून त्या सुंदर पद्धतीने त्या ठिकाणी म्हणजे त्याचा सजावट सुद्धा त्यांनी केलेला आहे. अशा प्रकारे ओंकार धनगर इयत्ता नववीचा विद्यार्थी आहे, त्यांनी सादर केलेला आहे. आणि विशेषतः अजून एक इयत्ता नववीचा विद्यार्थी नवी इब्रामपूर यांनी या ठिकाणी, नवी इब्रामपूर यांनी या ठिकाणी एक सुंदरस पर्यावरणासंबंधित आपल्या घरासमोर एक
शांत बसायचं आहे.
पर्यावरणासंबंधित विशेषतः सांगायचं गेलं तर आपल्या घरासमोर सुद्धा काय असणं गरजेचं आहे, तर झाडे असणं गरजेचं आहे. छोटंसं बगीचा असावं. त्या ठिकाणी त्यांनी व्यवस्थित म्हणजे घरामध्ये गेल्यानंतर आपल्याला आनंदित वाटावं असे एक निसर्गरम्य वातावरणामध्ये आपलं घर असावं, असं या ठिकाणी या कागदाच्या म्हणजे टाकाऊ वस्तूपासून त्यांनी सादर केलेलं आहे. तर जणू बघा, लहान लहान बगीचा सुद्धा त्यांनी या ठिकाणी, हा बगीचा सुद्धा त्या ठिकाणी तयार केलेला आहे. म्हणजे घरासमोर अगदी लहान मुलांना मन रमावं आणि आपण सुद्धा निसर्गरम्य वातावरणामध्ये असावं, बसावं आणि आपलं मनाला सुद्धा प्रसन्न वाटावं, या ठिकाणी त्यांनी सादर केलेलं आहे. बघा, तुम्हाला माहितीच आहे की पूर्वी जे गुरुकुल असायचं ते जंगलामध्ये हिरवळ म्हणजे विशेषतः जंगलामध्ये आणि एवढंच नाही तर निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण शिक्षण घेत असतो. तर त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये सुद्धा जो वातावरण आहे तो हा जो बघा, एक सुंदर सुंदर दिसत आहे. आणि जे कारण